नाही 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 आम्हाला नाही.
एक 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 एकंदर बरं मतदान तर करणार ना?
हो.
हां, नक्कीच. अडचण काय बोलायला, अडचण काय कोणते तुमच्या गावात तुमच्या गावात मागच्या जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा तुम्हाला त्या गावात काही विकासासाठी तुम्ही जिल्हा परिषद सदस्य कोण्या पक्षाला काही आव्हान करणार का?
नाही, अडचण काहीच नाही बोलायला. नाही.
हां, तुमच्या गावाला विकासाची गरज नाही का?
आहे ना, विकासाची गरज आहे ना.
आवश्यक. हा, मग तशासाठी तुम्ही जर बोललेच नाही तर तुमच्या भावना कळणार कशा?
हो.
त्यामुळे तुमचं तुम्ही मतदान त्याच कोणाला विकासासाठी पाहून मतदान करणार, उमेदवार पाहून मतदान करणार की नाही करणार? म्हणजे शिवसेना करा, मनसे करा, ठाकरे करा, कोणालाही करा, पण स्पष्ट करा तुम्ही ते जे बोलणार.
शिवसेनाला, शिंदे गटाला.
हां, तुम्ही शिव शिंदे गटाला मग ला हे असं दबत का होतात?
हो.
पा हे सुद्धा मतदार आहे, ते सांगत आत्ताच बोलता, काही वेळापूर्वी क्षणापूर्वी म्हणत ते बोलणार नाही बोलणार नाही, पण यांनी त्यांच्या मनातलं आता सांगितलं की आम्ही शिंदे गटाला मतदान करणार. धन्यवाद दादा. भाऊ रामराव, काय म्हणते तुमच्या लालवाडीची हवा काय म्हणते?
राम राम. आमच्या गावाची हवा सध्या तर काही सांगता येत नाही, काय होईल नाही,
काही होणार काही होणार कोण हो दादा?
काय आज काहीच नाही ना.
अरे आता होणार ना.
आता इथून कुठं होईन, काय व्हायचं?
आणि मग कोणाला मतदान करणार तुम्ही?
मतदान कोणाला करायचं?
हं?
सगळे भाडखाऊच आहे याला मतदान काय कोणा करू कोणा?
असं आहे का? म्हणजे अच्छा, मग नो मग नोटाला मतदान कर.
सगळे सगळं तुम्ही मला सांगा, जे पाच वर्ष झाले आता लगे एक येऊन भेटला का आम्हाला?
हां हं. हां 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 अच्छा, कोणीच भेटलं नाही मग म्हणून तुमची नाराज.
कोणी यार आमचे रस्ते दाखवले का याला?
हा, मग ते तेच म्हणतात तुमचे रस्ते तुम्ही सांगा ना का नाही?
हा, यायला निवडून देऊन यायचे, पोटं भरून राहिले यायचे स्वतःचे.
हां, अच्छा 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 अच्छा
शेतकरी मिळेल इकडं. कापसाला भाव काय आता? हा, आम्हाला वावरात जायचं म्हणलं तर आम्हाला पै पै जावं लागायला लागलं, आमची गाडी जाईना.
अच्छा. मग तुम्ही नोटाला मतदान करणार का अख्खं गाव मतदानावर बहिष्कार टाकणार?
राज्य गावाचा नाही सांगू शकत आपण, तर आपण आपलं सांगू शकतो.
हां हा, तुमचं काय सांग, तुमची काय भावना आहे?
गाव काय आहे, आमची भावना काहीच नाही सध्या.
नाही नाही, तुमची भावना की काय तुमच्या गावातल्या ग्रामीण भागातल्या याच्या रस्त्याकडे विकासाकडे लक्ष द्यावं ही तुमची भावना असेल ना, ते त्याच्यासाठी लक्ष द्यावं.
हा, मग ते ह्यानं जर केलं तरच आहे ना. आता लोक द्यायला आम्ही मतदान केलं, ते ह्यानं तर आमचं कामच नाही केलं.
हां,
ते रोड करते एक किलोमीटर तिथून पुढं पडीत इकडं बी केला तर खालवर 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 सगळं त्याच्यात पाणीच.
अच्छा, मग अच्छा अच्छा
कशा गाड्या आणायच्या, कसं जायचं भोतं घेऊन आम्ही कसे आणायचे वावरातून?
अच्छा अच्छा अच्छा. मग ह्या ह्यावेळी विचार.
सरकार सरकार काय काय कामाचं आहे?
अच्छा, सरकार काही कामाचं नाही.
काहीच कामाचं नाही सरकार.
हां
तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, अजून फाशी देणार त्याला.
हां हां अच्छा
देशमुख संतोष देशमुख मारला, त्याला बी काही करीना ते अजून.
अच्छा, संतोष देशमुख मारला, त्याला त्या आरोपीला काहीच करा ना, सजा व्हायना नाही.
मग मग
ती एक न्यायिक प्रक्रिया. तुम्हाला असं वाटत नाही का? तुम्हाला काय वाटत
न्याय कसं काय ते द्यायला नाही पाहिजे. सरकार कशाला बसलेलं आहे?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की फास्ट कोर्ट ट्रॅकमध्ये सरकारने निर्णय घ्यावा आणि असं प्रोसिजर न करावं असं तुम्हाला म्हणायचं.
निर्णय घ्यावा, हा करावा. कोणाला होईना अन्याय करू, कोणाला अन्याय करू नये.
अच्छा, दादा आहेत, दादांनी खूप तिखट बोलले. दादा आणि दादांनी जे भावना व्यक्त केली, जो मतदार याच्यापूर्वी ज्याला ज्याला मतदान केले त्याने नुसतं गाजर दाखवलं आणि थोडंसं चॉकलेट दिलं बारकालं, कॅ कॅड कॅडबरी नाही, छोटंसं दिलेलं कॅ चॉकलेट दिलेलं आहे.
जे पैसे होऊन गेले बाकीचे निघले असे. नाही नाही, आम्हाला काही नाही, छोटा बी नाही मोठं बी नाही, त्यानंच तो केले सगळे.
एक चॉकलेट ऐकून घ्या, ऐकून दा, दादा ऐकून घ्या, ऐकून घ्या पूर्ण. दादा तुम्ही तुमचं वैयक्तिक वर घेऊ नका. चॉकलेट दिलं म्हणजे कसं, जर समजा रोड करून सांगितलं चार किलोमीटर करून सांगितलं तर शंभर पन्नास मीटर करते बाकीचं तसंच.